दूध आमच्या हक्काचं, दुधाला दर मिळाला पाहिजे. दूध आमच्या हक्काचं. शेतकरी संघटनेचा दूध आमच्या हक्काचं, दूध आमच्या हक्काचं. या शासनाचा धिक्कार असो, या आमदारांचा धिक्कार असो. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, दूध आमच्या हक्काचं, दूध आमच्या हक्काचं. दुधाला दर, दुधाला दर.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण शिवथरमध्ये आलेलो आहे आणि शिवथरमध्ये अ, फार मोठं शेतकऱ्यांच्या किंवा शेतकरी संघटनेतर्फे दूध आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये बरेच शेतकरी सामील झालं होतं. रोडवरती दूध ओतून आंदोलन केलं. आज अ, बघायला गेला तर तुम्ही पाण्याच्या बॉटलला वीस रुपये दर आहे, दूध सत्तावीस अठ्ठावीस रुपयानं दूध जातंय. शेतकऱ्यांची एकदम बिकट परिस्थिती आणि सरकारचा निषेध म्हणून दूध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचा थोडासा आढावा घेऊ. आपल्या बरोबर काही शेतकरी मित्र किंवा शेतकरी संघटनेतले पदाधिकारी किंवा शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून थोडस जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
बोला. माझं नाव हनुमान साबळे.
आज आपण दूध आंदोलन रोडवरती केलेलं आहे, तर काय तुम्हाला संदेश देता होता की या दूध आंदोलनाच्या माध्यमातून काय शेतकऱ्यांची पिळवणूक झालेली आहे? काय सांगता?
शेतकरी हा कष्ट करत असतो आणि जनावर सांभाळत असतो रात्रंदिवस. आज डेअरीला दूध घालतात शेतकरी, ते त्याला दर सव्वीस सत्तावीस पंचवीस काय असेल ते फॅट डिग्रीनुसार दर दिला जातो आणि दूध पुढे जातं. राज्य सरकारनं आता मध्यंतरी दोन महिने फक्त अनुदान दिलं, ते लिटरला पाच रुपये. काही डेअरीने दिलं, काही डेअरीने दिलं नाही. त्या डेअरीने दूध घ्यायचं काम केलं पण पुढे प्रस्तावच पाठवला नाही, त्यामुळे लोकांना काही दर मिळाला नाही. आता कोर्ट असं म्हणते राज्य सरकारला की या दूध भेसळीवरती नियंत्रण आणा, पण ह्याच्यावरती काही नियंत्रण येत नाही. जर दूध भेसळीचं नियंत्रण आलं तर शेतकऱ्याला शंभर रुपये लिटर दूध लिटर दर मिळेल असं आमचं म्हणणं आहे. आम्ही बरेच वेळा सहाय्यक अन्न औषध प्रशासनाला पत्र दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, पोलीस अधिकाऱ्याला पत्र दिलं, त्याच्यावरती दखल घेतली जात नाही ना. आमचं मत असं आहे की गावातनी डेअऱ्या संकुलांकडून जे दूध घेतलं जातं ते दूध गरम करतात, त्याच्यापासून सगळे मलाई करतात आणि त्या दुधात राहिलेल्या दुधात liquid powder, Hallmark lacto powder या बरेच लिक्विड पावडर त्यात टाकून ते दूध परत तयार करतात. टँकरद्वारे पिशवीद्वारे दूध जातात. दूध जेव्हा शहरात विक्रीला जातं तेव्हा ते शंभर रुपये लिटर दूध जातं. तर शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे, पण सत्तावीस रुपये तुम्ही दूध चांगलं दूध घेताय, पुढे दूध कधी दर कमी होत नाही. म्हणून दरात जर याच्यात नियंत्रण जर दुधावरती आलं तर दुधाला दर मिळेल ना. याच्यावर राज्य सरकार नियंत्रण आणत नाही, अन्न भेसळला पत्र देऊन ते आणत नाही. डेअरीवाले यांचं सांगत मध्ये आम्ही कित्येक बारे म्हणलं पोलीस खात्याला संघ घ्या, ते रात्री दुधातली भेसळ होती, भेसळ जर थांबली तर शंभर टक्के लोकांना दर मिळेल ना. ते आंदोलन करण्याची गरज नाही ना. त्यामुळे सरकारने दखल घेतली पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली पाहिजे, पालकमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे. ज्यावेळी इलेक्शन येईल त्यावेळेस सगळे फिरतात. तुम्ही दुधासाठी आंदोलन करा, आमदार खासदारांनी सुद्धा भांडलं पाहिजे, पालकमंत्र्यांनी भांडलं पाहिजे, सगळ्यांनी भांडलं पाहिजे ना. शेतकऱ्याचा हा विषय वैयक्तिक कोणाचा विषय नाही ना ह्यो. त्यामुळे दुधाला दर मिळायला पाहिजे. आता खतं वाढली तरी चालते, भुसा वाढतोय, खुराक वाढते, वैरण वाढते, मग दुधाला दर नाही. गाईची किंमत काय आहे मला सांगा? त्यांनी कर्ज काढलेलं जाणार कसं?
साधारण किती रुपये दर मिळावा अशी अपेक्षा आहे?
अहो जर पन्नास रुपये तरी दुधाला दर दर मिळायला पाहिजे शेतकऱ्याला. वर शंभर रुपयाने दूध विकलं जाईल, पन्नास तरी दर मिळायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्याला मिळेल. शेतकरी शेण काढतोय आणि डेअरीवाली जी मोठी डेअरीवाली ती त्यांना जमिनी नसते, करोड रुपयाच्या प्रॉपर्टी कमवल्या, कुठनं कमवल्या प्रॉपर्टी?
म्हणजे आता दुधाची म्हणजे नकली दूध खाते लोक.
अहो नकली दूध खातात, त्याच्यावर विष आहे त्या दुधात, नेट हेलमार्क लेफ्ट म्हणून पावडर आहे, ही चीनमध्ये ती पावडर मध्ये लोक मिली होती, तर त्या कोर्टाने आदेश काय दिला हे बी सरकारला माहिती आहे. मग ती पावडर इंडियात इथनं कुठली, इथे कुठनं? सातारमध्ये दहा दहा कोटीची पावडर गोडाऊनमध्ये अन्न भेसळच्या अधिकाऱ्यांचं आणि डेअरीवाल्यांचं संगनमत आहे मोठं. आणि आम्हाला त्या मॅडम पत्र म्हणते आम्हाला तुम्ही धावा, आणि मी रेड करायला गेली की म्हणते पुढे लगेच सांगते ती रेड करायची म्हणून. पण तुमचा अधिकारी काय करू नये? अधिकारी वीस वीस पंचवीस लाख रुपये देऊन ती अधिकारी इथंच बदली करून सातारा देते, त्याचं कारण काय? आणि सगळी भेसळ रात्री चालते. आम्ही म्हणतो रजिस्टर चेक करा, एका डेअरीत एक टँकर दूध दहा टँकर दूध जातंय कुठं? आणि निकामी दूध झालेलं कुठं वतत नाहीत, नासलेलं दूध कुठल्या डेअरीला जाते? आणि जे म्हणतोय माझे अमूलचे, कोण म्हणतोय माझी चांगली दूध आहे ती, काय चाललंय प्रकार हो? आम्ही म्हणतोय पोलीस खात्याला संघ घ्या, का घेत नाही पोलीस खात्याला संघ? आणि नुसती मध्ये डेअरीला दंड केला मोठ्या, कसला दंड केला डेअरीला? फौजदारी केली का? टँकर आत घातलं का? त्याच्यावर गुन्हा दाखल केला का? म्हणजे या गावात जी संकुलन करून डेअरीत दूध करतात, गोळा करतात, हे चांगल्या प्रतीच्या करतात, ती डिग्री फॅट लावून घेतात, पण पुढे दूध गेल्यानंतर सगळी भेसळ होती. अधिकारी काय करू नयेत? आणि सरकार काय करते, अन्न भेसळला सहाय्यक अन्न भेसळ ऐकतोय, मेडिकल त्यांच्याकडे, दुकानं त्यांच्याकडे, हॉस्पिटल, एका खात्यावरती लोड आहे. त्यामुळे खाती वेगळी केली पाहिजे आणि याला लोक भरली पाहिजेत. यांनी डायरेक्ट तिथं मशीन चेकिंगचं पाहिजे, पावडर कुठं येते हे बी त्यांनी बघितलं पाहिजे आणि त्याच्यावर डायरेक्ट फौजदारी केली पाहिजे, त्यावर नियंत्रण येईल ना हे सगळं, असं आमचं मत आहे. आणि हे सगळं नियंत्रण सरकारनं जिल्हाधिकारी पालकमंत्री त्यांनी लक्ष द्यावं. पालकमंत्री सातारचे आहेत, मराठे आहेत, शंभूराज देसाई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठे आहेत. काय तुम्ही झालं शेतकऱ्यासाठी भांडा ना, तुम्ही ऊसासाठी बी भांडा आणि शेतकऱ्यासाठी भांडा ना, हे भांडलं पाहिजे तुम्ही.
शेतकऱ्याकडून जातंय चांगलं, परंतु त्याला दर कमी आणि वीस खायला तर महाग म्हणजे जास्त पैशाने विष खायला लागते लोक.
शेतकऱ्यांनी दूध चांगलं जातंय. अवीच काय लागते. आणि नेटवर तुम्ही ओपन करून बघा ना, पावडर किती झेर आहे ती पावडर. नेटमार्क हेलमार्क नेटवर्क पावडर आहे ना, ती एरियाला अशी पावडर उडती. एक पोत ती काहीतरी मला वाटतं पंचवीस किलोचं पोत आहे, तिची पंधरा हजार रुपये किंमत आहे. ती पोत एका टँकर मी टाकतात. इतकं केमिकल वापरत की मी सांगत नाही, अंधविश्वासाला सगळं माहिती आहे, केमिकल टाक टाकतात. आपलं दूध जर ठेवलं तर लगेच नसतंय आणि त्या पिशवी दिवस जर ठेवलं तर नासत नाही. म्हणजे विषारी दूध हे विकलं आहे. म्हणजे अधिकाऱ्याच्या सुद्धा कुटुंबामध्ये विषच पितात, तरी बी अधिकाऱ्याला कळेना. कोर्ट म्हणते या नियंत्रण आणा, राज्य सरकार लक्ष देत नाही, मग चाललंय काय?
दूध भेसळीमुळे शेतकऱ्याचा दर ढासळतोय थोडक्यात.
आणि त्यामुळे शेतकऱ्याला डेट असेल ना, तुम्ही ह्या टँकर जाताना बी चेक करा आणि तिकडून येताना चेक करा, त्या टँकर मध्ये किती वास येतोय बघा. ही सगळ्या अन्न भेसळ ऐकताना माहिती आहे, ह्यांच्या जर मालमत्तेची चौकशी लावली ना तर करोड रुपये यांच्याकडे प्रॉपर्टी गावून. सरकारनं एसीबी खातं ठेवलंय, कशाला ठेवलंय? आम्ही पत्र दिलंय ना, तुम्ही चौकशी करा ना यांची. का म्हणून चौकशी करत नाही एसीबी खातं? केली पाहिजे ना चौकशी. आम्ही तोडी बोलत नाही ना. जिल्हाधिकारी काय करणार? जिल्हाधिकारी पत्र दिले की पत्र कचरे कोणीत, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पत्र जाईल अवमान.
नक्कीच तुमची दखल घ्यावी आणि शासन दरबारी मी अं, माझ्यातर्फे रिक्वेस्ट करतो की दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे
शेतकऱ्यांना हा दर मिळाला पाहिजे, बेसळी थांबली पाहिजे.
आणि भेसळही थांबली पाहिजे.
बेसळ थांबण्याचं कारण एक आहे की आम्ही अन्य भेसळ आयुक्तांना काय म्हणतोय की तुम्ही पोलीस खातं संघ घ्या की रात्रीचं जर पाच हजार लिटर दूध एका संकुलात आलं, सकाळी पाच हजार झालं तर दहा हजार लिटर दूध आलं, बारा हजार अठरा हजार टँकर तिथं जातो कसं काय? म्हणजे त्याच्यात भेसळ होती शेतच आहे, पण तुम्ही दंड करता. आता एक बाहेरमध्ये डेअरी आहे, आम्हाला म्हणजे तीस हजार दंड केलाय, मग तुम्हाला घावलीच नाही डेअरी ती, मग तुम्ही त्याच्यावरती फौजदारी केली का? तुम्ही काय सोडलं? तुम्ही काय दूध वतता नुसतं पेपर आम्ही दूध वतलंय. दूध वतलं म्हणजे गुन्हा नाही ना. एखाद्या डेअरीला जर तुम्ही गुन्हा दाखल केला, लोकांना जर कळलं की या भेसळ आहे गुन्हा, डेअरी दूध भेसळ पण करतील ना मग या. आणि असं काय लायसन दिलंय का तुम्ही की दूध गरम करायचं, गार करून त्याचं मलाई काढायची आणि राहिलेलं दूध भेसळ करून पावडर टाकून पुढे पाठवायची, असं काय लायसन दिलंय का? आम्ही माहितीच्या अधिकाराखाली सगळं मागितलेलं आहे. माहितीच्या अधिकार ज्या दिवशी आम्हाला कागद हातात येईल त्या दिवशी आम्ही पी एल दाखल करणार आहे, अन्न पेशाचे आयुक्त, त्याला जिल्हाधिकारी सगळ्यांना पार्टी करणार आहे त्या गोष्टीत, असं आमचं मत आहे.
नमस्कार, मी संतोष साबळे. कोरोना काळापासून तरुण युवक वर्गांना जो त्रास झाला, कोणाच्या नोकऱ्या गेल्या, त्या नोकऱ्या गेल्यानंतर तरुण वर्ग हा गावाकडे आला. गावाकडे आल्यानंतर काय करायचं म्हणून एक शेतीच्या पूरक व्यवसाय करायचा म्हणून जोडधंदा म्हणून एक गाईचा व्यवसाय सुरू केला. आणि गाईच्या व्यवसायामध्ये आजची परिस्थिती जर बघितली तर उत्पादन खर्च जो आहे तो बत्तीस रुपये ते पस्तीस रुपयाच्या आसपास जातोय आणि दुधाला दर मिळतोय पंचवीस ते सव्वीस रुपये. स्थानिक डेऱ्यांचं संकलन चांगल्या पद्धतीने म्हणजे फॅट डिग्रीवर आमच्याकडे इथं शिवथरमध्ये दर दिला जातोय. पण इथून ज्यावेळेस हे डेऱ्या पुढे पाठवतात त्यांना वेळेत पेमेंट दिलं जात नाही. आज जर तसं बघितलं तर सर्वसाधारण एखाद्या शेतकऱ्यांच्या मुलानं जर दुग्ध व्यवसाय उभा केला तर त्या दुग्ध व्यवसायाची परिस्थिती अशी की दररोज त्याच्या माथ्यावर दहा रुपयाचं कर्ज रोज पडते, एका लिटरला दहा रुपयाचं कर्ज पडते. जर एखादा शेतकरी जर शंभर लिटर दूध घालणार असेल तर त्या शेतकऱ्याला दररोजचा खर्च तो एक हजार रुपये कर्ज स्वरूपात त्याच्या डोक्यावर पडतो. शासन दरबारी याचा निर्णय घेतला जात नाही. म्हणजे आज इलेक्शन झालं असेल, कोरोनाचा काळ निघून गेला असेल, पण आजचा जो शेतकरी युवक युवा शेतकरी आहे तो धडपडतोय, प्रत्येक गोष्टीसाठी धडपडतोय. का तर उद्याचा उदय त्याचा चांगला असू शकतो. दुग्ध व्यवसायामध्ये दूध धंदा करत असताना जर शाश्वत दूध धंद्यातून पैसे मिळायचे असतील तर दुधाला हा दर निश्चित शासनाने दिला पाहिजे. हा जर दर न दिल्यामुळं शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलंय. का तर दररोजचं शंभर दोनशे रुपये त्या डोक्यावर जे कर्ज पडतंय ते कर्ज शासनानं शासन देतंय का? आज पाच रुपये अनुदान द्यायचं ठरवलं होतं शासनाने. मध्यंतरीच्या काळामध्ये काय डेऱ्यांना दिलं, काय डेऱ्यांना प्रोजेक्ट सादर करायला लावले त्यांनी, तुम्ही दूध उत्पादन किती म्हणजे संकलन तुमच्याकडे किती केलं वर्षभरामध्ये आणि त्याच्या माहित्या मागवल्या डेऱ्यांनी, त्या गाव स्थानिक डेऱ्यांनी त्या पोच केल्या शासनाकडे, पण शासनाकडून त्याची कसली दखल घेतली जात नाही. आमचं एक शिवतरवासियांचं शेतकरी संघटना विकास मंच जो आहे त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक इथं गेल्या एक महिन्यापूर्वी एक आंदोलन केलं होतं आणि आता सध्याला एक आंदोलन आज आंदोलन केलं. या आंदोलनामधून आम्ही एक संदेश देऊ इच्छितो असा की शासनानं जर याची दखल घेतली नाही तर उग्र आंदोलन केलं जाईल. दुसरी गोष्ट, आम्हाला जो दर दिला जाणार आहे तो चाळीस अभाव, म्हणजे आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की पन्नास रुपये दर आहे, आम्ही मागत नाही, आम्ही भीक मागत नाही, शासनाला आम्ही भीक मागत नाही. आमच्या कष्टाचा पैसा येतो आणि आम्हाला त्या कष्टाच्या पैशाचाच आम्हाला मोबदला द्या. आमच्यावर तुम्ही कितीही पैसे कमवा, आम्हाला त्याचं दुःख नाही. आणि आज संकलन दहा लाख लिटर होतंय आणि त्याची विक्री पन्नास लाख लिटर होते, म्हणजे सर्वसाधारण चाळीस पन्नास लाख लिटर हे दूध नुसत्या महाराष्ट्रात भेसळयुक्त दूध रोज दिलं जातंय, विकलं जातंय. याच्यावर हे मोठे जे अधिकारी आहेत हे संगनमत करून ज्यांच्या ज्या डेऱ्या आहेत मोठ्या, ह्या डेऱ्या याला सामील असतात, त्यामुळे शेतकऱ्याला कसलाही न्याय मिळत नाही आणि दिला जात नाही. तर यापुढेही शासनाने जर आमची दखल घेतली नाही दूध उत्पादक शेतकऱ्याची, दुसरी गोष्ट जे तरुण शेतकरी दुग्ध व्यवसायामध्ये उतरले कोरोना काळापासून, या शेतकऱ्यांना या तरुण पिढीला जर शासनाने जर हातभार नाही दिला तर तीव्र आंदोलन करू हा इशारा आम्ही देऊ शकतो.
नक्कीच धन्यवाद.